श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे अक्षयतृतीया. आज 30 एप्रिल, वार बुधवार. या दिवशी आपल्याला अक्षय तृतीयेला काही प्रभावी असे उपाय आणि सेवा आज आपल्याला आपल्या घरामध्ये करायचेच आहेत. अक्षयतृतीया ही आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा शुभ सण असून हा दिवस वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी आपण साजरा करतो आणि याला 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने हा अतिशय शुभ असा मानला जातो. या दिवशी खरेदी केल्याने घरामध्ये भरभराटी आणि देवी लक्ष्मी स्थायी स्वरूपात निवास करत असते. पूजा केल्याने त्यांची कृपा आपल्याला मिळते आणि त्यांच्या कृपेने घरात सुख, शांती, समृद्धी येते. अक्षयतृतीया म्हणजेच कधी न संपणारा, त्याचा कधीही क्षय होत नाही आणि त्यामुळेच याला अक्षयतृतीया असं म्हटलं जातं. आपण या दिवशी काही चांगल्या गोष्टी करतो, जे काही चांगले कर्म करतो तर ते आपल्यासोबत शाश्वत राहत असतात. तसेच या दिवशी जर आपण काही वाईट कर्म केले तर ते सुद्धा आपल्यासोबत राहतात आणि त्यामुळेच कधीच आज वाईट कर्म जे आहे तर ते करू नये. तर आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत, इडापिडा आहेत, घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या संपवण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आणि बघा, ज्या वेळेस आपण घरामध्ये काही वाईट कर्म करतो किंवा इतरांसोबत काही वाईट वागतो तर त्यावेळेस ते जे दोष आहेत तर ते आपल्या घराला लागत असतात. त्यामुळे आपल्याला घरातील वाईट शक्तींपासून दूर राहण्यासाठी काही प्रभावी असे उपाय आज आपल्याला करायचे आहे, जेणेकरून आपल्याला शाश्वत पुण्याची प्राप्ती होईल. यासाठी आज बुधवार आणि अक्षय तृतीयेला संध्याकाळी तुम्हाला आपल्या घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरामधील इडापिडा, दारिद्र्य, नकारात्मकता, पितृदोष दूर होईल. 24 तासामध्ये आपल्या घराची परिस्थिती सुधारेल, कुटुंबाची, घराची, मुलांची प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये फेकायची आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. जर आता मी हा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर अगदीच तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी 6 ते रात्री तुम्ही 9 वाजेपर्यंत जर हा उपाय केला तर याचे खूप जास्त प्रमाणामध्ये फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. कारण ही तिन्ही सांजेची वेळ म्हणजेच गोधूली वेळा असते. या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि सक्रिय स्वरूपामध्ये सकारात्मक लहरी ह्या आपल्या घरामध्ये असतात आणि या वेळेत आपण हा उपाय केला तर आपल्याला जास्तीत जास्त फळ हे या काळामध्ये प्राप्त होते. जर तुम्हाला या वेळेमध्ये काही शक्य नसेल तर हरकत नाही, तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर आता हा उपाय करण्यासाठी तितकंच त्याचं जे फळ आहे तर ते रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्हाला त्याचं मिळणार आहे. तर हा जो 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे, ह्या मुहूर्तावरती तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हे जे उपाय करताना तर त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला मिळतं. आपल्या जीवनातील ग्रह जे आहे तर ते आपल्या राशीमध्ये बघा खूप परिणाम करत असतात आणि त्याचा जे ग्रहांचा जो दोष आहे तर तो सुद्धा आपला दूर होत असतो. त्यामुळेच आपल्याला हे उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या कुंडलीतील ग्रहदोष, त्याचबरोबर घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, कोणी आपल्या घरावरती वाईट करणे बाधा केलेली आहे किंवा वाईट नजर कोणाची आहे, एखाद्या शत्रूचा त्रास आपल्याला होत आहे तर त्या सर्व शत्रूंच्या त्रासापासून आपली सुटका ही होत असते. तर आता हा उपाय कसा करायचा आहे त्याची आपण माहिती घेऊया. यासाठी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे तर सर्वात प्रथम आपलं घर 5 वाजायच्या अगोदर व्यवस्थितपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे, व्यवस्थित झाडू मारून घ्यायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा तुम्हाला एक छान दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीपाशी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 6 वाजता ह्या उपायाला सुरुवात करायची आहे. 6 ते रात्री 12 पर्यंत कधीही करू शकता, काहीच अडचण नाही. तर उपाय करत असताना त्यावरती आपला पूर्ण विश्वास असणे, भक्ती असणे आणि श्रद्धा असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता या उपायासाठी तुम्हाला काळे तीळ जे असतात ना तर ते लागणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी अगरबत्ती असते बघा, आपण धूप लावतो तर त्याची जी रक्षा म्हणजेच राख खाली पडलेली असते तर त्या काळ्या तिळासोबत तुम्हाला ती थोडीशी घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, अखंड फुलवाल्या लवंगा. तर ह्या ज्या 3 वस्तू आहेत तर त्याच आपल्याला फक्त घ्यायच्या आहेत. एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरातून हे साहित्य फिरवायचं आहे. मग तुमचं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून हे साहित्य फिरवायचं आहे आणि तुमच्या मुख्य उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथूनही तुम्हाला उंबरठ्यावरनं म्हणजेच आपला जो दरवाजा आहे तर तिथून तुम्हाला हे साहित्य 7 वेळेस उतरवायचं आहे. मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा जे कोणते तुमचे गुरु असेल त्यांच्या मंत्रांचा किंवा जय माता लक्ष्मी या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला आपल्या घरापासून थोडंसं बाजूला जायचं आहे, दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि दक्षिण दिशेला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला फेकून द्यायच्या आहे. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणात असते आणि हा उपाय करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन देऊ नका. घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा. अगदी हा साधा सोपा उपाय आपल्याला आज अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, त्याचा फायदा होईल. त्यानंतर पुढचा अजून एक हळदीचा अतिशय प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. यासाठी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता, काहीच अडचण नाही. तर तुम्हाला हळद घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला गोमूत्र किंवा मग गंगाजल मिक्स करायचं आहे आणि त्याची एक पेस्ट तयार करायची आहे. आपल्या करंगळी शेजारील बोटाला तुम्हाला ती पेस्ट लावायची आहे आणि आपल्या नाभीवरती तुम्हाला ही पेस्ट जी आहे तर ती लावायची आहे. त्याचबरोबर आपला कंठ आणि आपल्या कपाळावरती ह्या तीन ठिकाणी तुम्हाला ही पेस्ट लावायची आहे. आणि ही पेस्ट लावत असताना तुम्हाला ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यामुळे आपला जो ऑरा आहे तर तो व्यवस्थित होतो. देवी लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, पैसा आपल्याकडे आकर्षित होतो. बघा आपण म्हणतो बघा की एखादी महिला असते किंवा एखादा पुरुष असतो तर त्याच्या पायातच लक्ष्मी असते, म्हणजेच काय तर देवी लक्ष्मी त्यांच्याकडे सतत आकर्षित होते. तर त्यासाठीच ते आकर्षण वाढवण्यासाठी आपल्याला हे उपाय करणं खूप गरजेचं असतं. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. घरातील सर्व इडापिडा नकारात्मकता दूर होईल. आता हे जे दोन्ही उपाय आहेत तर ते तुम्ही संध्याकाळी करू शकतात, सकाळी करू शकतात. अगदी तुम्हाला असं वाटलं की तुम्ही आत्ता करायचं आहे तुम्हाला तरीही चालेल, तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. कारण आजचा जो संपूर्ण दिवस आहे तर तो एक शुभ मुहूर्त आहे. तर असे हे दोन प्रभावी उपाय करण्याचा प्रयत्न करा. अगदी साधे सोपे आहे, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.